Taasgaon नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये भारतीय जनता पार्टीकडून वाहतूक चालक मालक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अरुण काका निकम यांच्या पत्नी सौ स्वाती अरुण निकम ह्या निवडणूक रिंगणात उतरले असून प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचं सांगितले. वीज, पाणी, रस्ते, सार्वजनिक स्वच्छता यावर आपला भर असून तासगावच्या विकासासाठी नेहमीच अग्रेसर राहू असे मनोगत व्यक्त केले. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.
मी अरुण काका निकम, वाहतूक संघटना तासगाव तालुका अध्यक्ष. माझी मिसेस स्वाती अरुण निकम ही प्रभाग क्रमांक 1 मधून भाजपच्या या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. प्रभागातील मूलभूत सोयी सुविधा पुरवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करण्याचे ग्वाही देत आहे. आमच्या मिसेसला ॲडव्होकेट स्वप्नीलभैया पाटील यांनी उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभारी आहे. तरी माझ्या मिसेसला कमळ या चिन्हावर बटन दाबून विजयी करावं ही नंबर आणि कळकळीची विनंती करतो.